आपण करणार आहे मस्त असं हिरवं भरलं वांग. त्यासाठी घेतलेलं आहे वाटण. वाटण वाटून घेतले, त्याच्यामध्ये आहेत खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि जी मोहरी असते ती मोहरी छान बारीक करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. याच्यानंतर आपण काय काय टाकणार आहेत बघूयात. त्यामध्ये टाकली हळद, थोडीशी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे आणि वांग्यामध्ये घ्यायचे भरून. वांग्याला आतमधनं मीठ लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हा जो मसाला आहे तो मिक्स करून भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं वांग अळणी होणार नाही. यासाठी आतनं आपण मीठ लावून घेणार आहोत. चला तर मग अशा प्रकारे आपण सगळी वांगी भरून घेतलेली आहे. यानंतर आपण पातेल्यामध्येच हे करणार आहोत. तर फोडणीसाठी तेल इथं तापवलंय. त्याच्यानंतर टाकणार आहोत हिंग, चिमूटभर हिंग, मोहरी, छान तडतडली की जिरं, यानंतर कढीपत्ता, हळद आणि सगळी वांगी टाकून छान परतून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्तपैकी आपलं जे वांग आहे ते छान परतलेलं आहे आणि याच्यानंतर वरती प्लेटमध्ये पाणी ठेवून आपण ते शिजवून घेणार आहोत. तर चला घेऊयात आपलं वांग छानपैकी शिजवून. तर शिजून रेडी आपलं मस्त असं चमचमीत वांग बघू शकता तुम्ही.